नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फुरसुंगी येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा पिंटू शेठ मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलसोबत आहे. तर मित्रांनो, आज बकासूर व कॉकटेल या फुरसुंगी मैदानात आले आहेत. मग ते नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल दुसरा गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व सुंदर रूप कॉकटेलला फुरसुंगी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.